एम I D C परिसरातील एक सामान्य यंत्रमाग कामगार म्हणून काम करत होतो. सुरुवातीला भाड्याच्या घरात राहावं लागायचं. मास्तरांनी मला घरकुल योजनेचा लाभ घ्या म्हणून कार्यालयात बोलवले आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी रेनगर गृह प्रकल्पाचा सभासद झालो. केंद्र व राज्य शासनाकडून मिळालेल्या अडीच लाखांच्या अनुदानासोबत माझा स्वतःचा दोन पॉईंट सहा लाखांचा हिस्सा जमा करून एकूण पाच लाख दहा हजार रुपये किमतीचे हक्काचे घर मला मिळाले, अशी कृतज्ञ भावना रेनगरचे लाभार्थी काशिनाथ गोरे यांनी व्यक्त केली. एक रकमी रक्कम भरण्याची ऐपत नसल्यामुळे बँकेकडून कर्ज घेण्यात आले. ते मी तीन वर्षात पूर्ण परतफेड केले. परतफेडीनंतर कार्यालयात बोलावून मला माझ्या घराची सर्व कागदपत्रे सुपूर्द करण्यात आली. त्यामुळे माझा आनंद गगनात मावेनासा झाला. मास्तरांमुळेच मला डोक्यावर मालकीचे छत मिळाले. त्यांचे उपकार मी आयुष्यभर विसरणार नाही, असेही ते म्हणाले. गोरे यांनी इतर लाभार्थ्यांना प्रोत्साहन देत सांगितले की राष्ट्रीयीकृत बँकांमार्फत मिळणारे अल्प दरातील गृहकर्ज वेळच्या वेळेच्या आत परतफेड करणे अवघड नाही. अनेक सहकारी व्याजदरांच्या भीतीने कर्ज घेण्यास कचरतात, पण रेनगरच्या माध्यमातून जामीनदाराशिवाय अत्यल्प व्याजदरात गृहकर्ज मिळाले ही एक सुवर्णसंधी आहे. प्रत्येकाने गरजा मर्यादित ठेवून वेळेत कर्जाची परतफेड करून आपल्या मालकी हक्काचे घर मिळवावे. याप्रसंगी रेनगरचे सचिव comrade Yusuf Shaikh major, advocate Anil Vasam, व्यवस्थापक गजेंद्र दंडी आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
माझं नाव काशीनाथ भीमू गोरे, यंत्रमाग कामगार जाबर म्हणून काम करतोय. परंतु मी सातशे अठ्ठावीस अब्लिक एक प्रियनगरमध्ये दुसऱ्या पहिल्या मजल्यावर दोनशे एक नंबर प्लॉट नंबर दोनशे एक याच्यामध्ये दोन हजार एकवीसला माझा लोन मंजूर झाला होता. परंतु मी दोन वर्षेपर्यंत भरलो एकवीसशे रुपये प्रमाणे किंवा एक हजार दोन हजार पन्नास असं करत करत व्याज भरपूर चालल्यामुळं माझ्या बचतमधून दहा हजार, वीस हजार, तीस हजार असं करून मी पूर्ण लोन आता क्लिअर केलेलं आहे. आणि आता ते क्लिअर केल्यानंतर हे मला ओरिजिनल कागदपत्रांनी मास्तर साहेबांनी दिलेले आहेत. मास्तर साहेबाचे मी धन्यवाद मानतो की खरंच माझ्या या गरीब गरीब परिस्थितीमध्ये मला जे घर मिळालं, दुःख वाटतोय की आनंद, एक घर माझ्या स्वप्नाचं घर मला मिळालं. काय अजून माझ्या मी आड मास्तरला मी देव माणूस मानून माझी बोलण्यात हे वाटतोय का हसू येतात की एवढं गरीब गरीब माणसाला एवढं सहकार्य करतात की ते देव माणसासारखंच माणूस आहे. म्हणून मला एक कळकळीची विनंती आहे की मास्तराचे मी कधीही ऋण राहीन आणि जे सांगेल माझ्या परीने मी काम करत राहीन. आणि मला गरीबात गरीब मला घर मिळालेलं आहे. मला एवढं दुःख वाटतो की थोडीशी मला एक आनंद आनंद बी होतोय की मला एक परिस्थिती म्हणून एक वीस पंचवीस लाखाचं किती लाखाचं घर असेल तर मी एक मी एवढं कर्ज फोडून मी महाराष्ट्र बँकेला एक विनंती केलं होतं की माझ्या थोडीशी लोन कमी व्हावं किंवा लो कर्ज कमी व्हावं म्हणून, तरी बी तिने एक लास्टला पासष्ट हजार रुपये राहिले होते, वरचे पाचशे रुपये तरी कमी करा, परंतु तिने काही कमी केलं नाहीत, पूर्ण रक्कम मी भरलेलं आहे. मी माड मास्तरची आभार मानतो, सगळ्या स्टाफचं आनाम आमा आभार मानतो की सगळ्यांनी मला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद आहे. असंच मला सहकार्य मिळावं. जय सलाम, जय हिंद.